नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे तिसरा गुरुवार, तर आम्ही पूजा करणार आहे, ती तुम्हाला आम्ही दाखवतो.
हे बघा, मी इथे तर रांगोळी काढते. आज तिसरा गुरुवार आहे आणि दुसरा गुरुवारी आम्हाला ना शूट करता आलं नाही, कारण लाईट नव्हती ना, त्याच्यामुळे आम्ही काय केलं नाही. आता तिसऱ्या गुरुवारी मी करते. हे बघा, आता मी इथे घट ठेवणार आहे ना, मग आता इथे स्वस्तिक काढते मी. मी स्वस्तिक काढलेलं आहे. आता याच्यावर मी हा चौरंग मांडला आहे, याच्यावर मी कपडा टाकलेला आहे चौरंगावर. आता याच्यावर तांदूळ ठेवते आणि आपल्याला घट भरायचं आहे. हे बघा, कळसाला हळदी कुंकू घालते मी. आणि बघा सुपारी, एक रुपयाचं नाणं, तांदूळ आणि फुलटाक. ही बघा, ही पेरूची पानं आहेत आणि ही मंदाची पानं आहेत पाच पाच. तर मी याच्यामध्ये अशी लावते ही पानं. जास्वंदीची आहेत पाच. हे बघा, देवीचा मुकुट घातलेला आहे मी. आणि बघा साडी कशी नेसवली, कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा किती मुकुट घालून मस्त देवी तयार केली आहे मी. हे बघा, माळ घातली, मंगळसूत्र, ठुशी घातली, नथ घातली, बघा वेणी वगैरे घालून मी आता तयार झालेली आहे देवी आमची. आता मी घट ठेवते.
हे बघा, आता मी पूजा करून घेते. गणपतीची पहिली पूजा करते. आणि देवीला बघा ही फळं ठेवलेली आहेत आणि केळी ठेवलेली आहेत. हे बघा, आता मी ना ओला नारळ किसते. तुम्हाला आज ना नैवेद्याला मी ना देवीसाठी ना ओल्या नारळाच्या नेवऱ्या बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवीन. आमच्या कोकणी पद्धत आहे, नेवऱ्या बोलतात त्याला, ते मी तुम्हाला दाखवीन. हे बघा, नेवऱ्या बनवायच्या आहेत ना, त्याच्यासाठी हे बघा मी हा चून बनवलेला आहे, खोबरा आणि गूळ आणि वेलची घालून. हे मी तुम्हाला दाखवलं नाही, मोदकासारखंच बनवायचं आहे, पण नेवऱ्या बनवतात अशा कंड्यासारख्या. त्याला काहीतरी काय लोक कानोल्या पण बोलतात, आमच्याकडे नेवऱ्या बोलतात कोकणात. मग ते बनवायचे ते मग मी तुम्हाला दाखवते. हे सारण बनवून घेतलेलं आहे मी त्याचं. हे बघा, नेवऱ्या बनवायच्या आहेत ना, त्याच्यासाठी मी आता पीठ उकडून घेणार आहे. हे बघा, ही एक वाटी मी हे पाणी घेतलेलं आहे. आणि हे बघा इकडे, हे बघा, ही एक वाटी पीठ घेतलं, एक वाटी पाणी, एक वाटी पीठ आणि थोडीशी साखर टाकणार आहे. आणि मग पीठ चांगलं मी उकळून घेणार, कारण उकडलेलं आपण मोदकांना कसं उकड देतो तसं मी करून घेणार आहे. नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं उकडून पीठ घ्यायचं मस्तपैकी, पण प्रमाण एकसारखं ठेवायचं, पीठ आणि पाण्याचं प्रमाण एकसारखं ठेवायचं.
हे बघा, असं मोदकासारखं मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, मी आता पीठ मळून घेतले, अगदी मऊ घ्यायचं करून. हे बघा, मी नेवऱ्या बनवते बघा अशा, तुम्हाला दाखवते मी एक करून. ही एक केली मी, आता तुम्हाला एक परत दाखवते. हे बघा, अशा बनवायच्या. हे बघा, नेवऱ्या मी उकडीशी ठेवलेल्या आहेत. आता याच्यावरनं मी झाकण ठेवते आणि पाच मिनिटानंतर उकडतील त्या, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, नेवऱ्या बघा किती मस्त तयार झालेले आहे. हे बघा, छान एक नंबर झालेले आहेत बघा. आणि हे बघा, एवढ्या आणि हे उकडायचे आहेत. बघा किती छान बनवलेले आहेत बघा. हे बघा, सोनी दर्शन घेते देवीचा, तिचा उपवास आहे आज.
ही बघा, आता राणी पूजा करते. हे बघा, इथे पप्पा आता नैवेद्य ठेवतायत देवीला. काय आहे? हे बघा, पापड, भात,
नेवरी ना,
हा नेवऱ्या, भात, कढी, अं, मुळ्याची भाजी, वांगा बटाट्याची भाजी आणि कढी.
मुळ्याची भाजी, वांगा बटाट्याची.
ही बघा रांगोळी, मम्मीने रांगोळी काढली. कशी आहे कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आम्ही गुरुवारची पूजा दाखवलेली आहे, ती कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.